धारूर रोड येथील बजरंग सोनवणे यांच्या निवासस्थानी मित्रमंडळाची बैठक. लोकसभेची निवडणूक लढवावी अशी प्रत्येकाची मागणी. धारूर रोड येथील बजरंग सोनवणे यांच्या निवासस्थानी बजरंग सोनवणे मित्रमंडळाची बैठक दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्याच्या दरम्यान संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वानुमते बजरंग सोनवणे यांनी ही निवडणूक लढवावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी काही लोकांच्या प्रतिक्रियाही नोंदवलेल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
रोखू शकत नाही. आणि त्यामुळे मी बाप्पांना माझ्यातर्फे, माझ्या गावातर्फे, माझ्या मित्रमंडळातर्फे, सर्वांना तर्फे कळकळीची विनंती करल, बाप्पा आज जी काय राज्यात चाललं आहे, आता काही जर बोलून गेले की नेमकं सत्ताधारी कोण आहे आणि विरोधक कोण आहे, कुणीच ओळखू शकत नाही साहेब. मी गेलो, मी सत्ताधारी आहे आणि विरोधक बी आहे. प्रत्येक जण एकतर सगळे जसे घरे फोडतात आपल्या गावात चालू असतात बघा, काही चांडा चौकड लोक असतात, सख्या दोन भावाचं चांगलं चाललं की त्याचं कात्रे आणतात, बाप लेकाचं चांगलं जुळलं की तिथं बी कात्रे आणतात. तीच परिस्थिती आज आपल्या राज्यात चालली. या सर्व परिस्थितीचा जर विचार केला तर आज आपल्याला शंभर टक्के आपला विजय निश्चित दिसत आहे. आणि मी कालच बाप्पांना बोललो, काल चौकामध्ये अवघा भेटलो, तिथं नेमकं ती तुतारीचा आवाज काढला. बाप्पा म्हणला आपल्याला तुतारी हातात धरायला हरकत नाही, आणि जर बाप्पा ही तुतारी आपण हातात घेतली यावर्षी शंभर टक्के यशस्वी होऊ, त्याच्यात कुणालाही शंका असण्याची गरज नाही. आणि मित्रांनो, जर आपल्याला आपण सर्व विस्थापित आहोत, सर्व सर्वसामान्य घरचे लेकरं आहोत, सर्वजण आपण शेतकरी आहोत, सर्वजण आपण दीनदलित आहोत, मुस्लिम आहोत, अल्पसंख्याक आहोत, जर आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर विस्थापित नेतृत्वाला मोठं करावं लागेल आणि प्रस्तावित नेतृत्वाला घरी पकडल्याशिवाय तुमची आमची किंमत यांना कळणार नाही. यामुळे यामुळे आपल्या सर्वांची एकजूट, जसं आता एक नंबर बोलून गेले की आपण मागच्या वेळेस इतक्या मतांनी पडलो त्याच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येऊ, शंभर टक्के निवडून येऊ. कारण आज वातावरण जे आहे, आज जी परिस्थिती आहे, आज समाजामध्ये मी म्हणतो ठीक आहे आरक्षणाचे विषय बाजूला ठेवू, पण कुठल्याच गोष्टीत सर्वसामान्य महिलेला जरी विचारलं आणि टीव्हीवर जाहीर बघितली गॅरंटी, दगड घेऊन टीव्हीवर मारा वाटतो. आज ही परिस्थितीच आहे, महिला सुद्धा टीव्ही बंद करतात, कारण की परिस्थिती तीनशे रुपयाचा गॅस बाराशे रुपयावर गेला आणि मोदी की गॅरंटी, आणि कशाची गॅरंटी? आज त्या महिला वर्गातून सुद्धा मी संताप व्यक्त होताना पाहिलेला आहे. ती संताप प्रत्येक माणसाच्या याच्यात आहे, म्हणून आपण आज निर्णय घेणे शंभर टक्के उचित आहे. त्यासाठी मी बाप्पांना कळकळीची आपल्या सर्वांच्या तर्फे विनंती करतो, बाप्पा तुम्ही निर्णय घ्या, आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत, एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.